तुम्हाला सांगू माऊल्या हो, तुम्ही इथं बसल्या, कोणी येऊ द्या आणि कोणत्या भाषेत काही सांगू द्या, हे सगळं तुम्हाला कळतं. हे उपकार त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेचे आहेत. त्या जर का जन्माला आल्या नसत्या आणि त्यांनी क्रांती सूर्यासोबत लग्न केलं नसतं आणि क्रांती सूर्यानं त्या क्रांती ज्योतीला पहिली स्त्री शिक्षिका केलं नसतं, तर खऱ्या अर्थानं भारतातल्या स्त्रिया ह्या अज्ञानी राहिल्या असत्या. म्हणून आठवावं लागतं क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. जय भवानी. येळकोट येळकोट, आवाज आला पाहिजे. येळकोट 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 येळकोट. थोडासा इतिहास आपण आपल्या धनगर समाजाचे विशिष्ट रूपानं प्रणेते सुभेदार जहागीरदार मल्हारराव होळकरापासून तो इतिहास सुरू होतो. मल्हारराव होळकरांनाही कोटी कोटी प्रणाम करतो. त्यांचे पुत्र खंडेराव होळकरांनाही कोटी कोटी प्रणाम करतो. खंडेराव होळकरांच्या पत्नी पुण्यश्लोक राजमाता लोकमाता गोर गरिबांच्या माता अहिल्यादेवी होळकरांच्या चरणामध्ये प्रणाम. अहिल्यादेवी होळकरांचे पुत्र मालेराजे होळकरांच्या चरणामध्ये कोटी कोटी प्रणाम. अहिल्या माता आणि खंडेराव होळकरांच्या पुत्री मुक्ताताई आईसाहेबांच्या चरणामध्ये कोटी कोटी प्रणाम. अहिल्यादेवी होळकरांचे जावई यशवंतराव फणसे त्यांच्या चरणामध्ये कोटी कोटी प्रणाम. आणि अहिल्या मातेंचे दीर अहिल्या माताचं निवर्त या ठिकाणी निधन झाल्यानंतर तुकोजीराव होळकर दत्तक पुत्र मल्हारराव होळकरांचे त्यांनाही कोटी कोटी प्रणाम. अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास सांगण्याकरता मला या ठिकाणी बोलवलं. इथे येण्याचा उद्देश प्रत्येक कीर्तनामध्ये 2-2 5-5 मिनिटं मला माझ्या मुखानं अहिल्या मातेंचे काही पवाडे म्हणून माझी वाणी पवित्र करून घेण्याची जी संधी मिळाली त्याचंच हे आज पारितोषिक म्हणावं लागेल की आपल्या समाज बांधवानं माझी आठवण केली आणि मला इथे बोलवलं. अहिल्यादेवी होळकर जयंतीचे कीर्तन व्याख्यान आम्ही करतो, ही मातोश्रींचीच प्रेरणा आहे. अहिल्यादेवी होळकर, अहिल्याबाई होळकर मातोश्री 1725ला जेव्हा त्यांचा जन्म झाला, वय वाढत गेलं, 8 वर्षांचं वय आहे. त्या काळामध्ये स्त्री शिक्षण प्रचलित नव्हतं, स्त्रियांना शिकू दिल्या जात नव्हतं. तरी देखील माणकोजी पाटील शिंदे हे विद्वान होते, त्यांची विचाराची प्रगल्भता ही तीव्र होती, ते दृढ दृष्टीचा विचार करणारे होते. त्यामुळे त्यांनी आपल्या मुलीचं भवितव्य जाणून अहिल्याबाई होळकर मातोश्रींना घरीच शिक्षणाचे धडे दिले, घरीच लिहायला वाचायला शिकवलं. मुली शिकतच नव्हत्या त्या काळामध्ये. एकच काम होतं आपल्या बायाचं, चूल आणि मूल. काय काम होतं? चूल आणि मूल. आणि म्हणून अहिल्याबाई होळकरांना माणकोजी पाटील शिंदेनं म्हणजे वडिलांना शिक्षणाचे धडे दिले.
अहिल्याबाई होळकर मातोश्री उपजताच ज्ञानी आहे. काही असो, जिथे तिथे तुम्ही त्यांचं चरित्र वाचा, आत्मसात करा, दुसऱ्याकडून ऐका, आपल्याला लक्षात येईल. काही असो, धर्मासाठी लढल्या त्या. आणि म्हणून भारत कोश नावाचा जो ग्रंथ आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या राजा महाराजाचा इतिहास लिहिला गेला, त्यामध्ये अहिल्याबाई होळकर मातोश्रीना या भारताच्या पवित्र भूमीमध्ये जेवढे नदीच्या घाटाचं काम केलं, विहिरी बांधल्या, तलाव बांधले, नहर तयार केले, मंदिर तयार केले, देवळं जे उद्ध्वस्त केले होते मुघलांना त्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला, मशिदी बांधल्या, बुद्ध विहार बांधले, दर्गे बांधले, पाणपोईंची व्यवस्था केली, आश्रमशाळा बांधल्या, आश्रयशाळा बांधल्या. हे एवढं जे धर्मामध्ये काम केलं असेल ना, तेवढं अहिल्यादेवी होळकराशिवाय दुसरं कोणी केलं नाही. करणाऱ्यानं केलं असेल आम्ही मानतो त्याला, पण तुम्ही नीट इतिहास वाचवा, आपल्या लक्षात येईल. म्हणून जेव्हा जेव्हा धनगर समाजामध्ये काही व्रत येत असतील तर अगोदर तर खंडेरायाला मानतात आपल्याकडे, पण अहिल्या देवीला देवीच मानतात आपल्या समाजामध्ये. खरं आहे का नाही? धर्माच्या पुरस्कर्त्या होत्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. 8 वर्षाचं वय आहे, बापानं दंडक घालून दिला, बेटा रोज मंदिरात जायचं, महादेवाच्या मंदिरात जायचं आणि महादेवाला दिवा लावायचा. माळवा प्रांताचे सुभेदार, पेशवा बाजीरावचे सरदार मल्हारराव होळकर पुण्याला जात असताना अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील सौंडी गावामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये मुक्कामी थांबले होते. आणि ते तिथे मुक्कामी असताना नित्य नियमाप्रमाणे 8 वर्षाच्या चिमुकल्या अहिल्या मातोश्री नित्य नियमानं महादेवाच्या देवळामध्ये दिवा लावण्याकरता गेल्या. त्यांनी दिवा लावला आणि दिवा लावल्यावर मंदिराच्या बाहेर बसलेला एक गरीब होता भीक मागणारा, त्याला भिक्षा वाढली. भिक्षा वाढल्यानंतर मल्हारराव होळकरानं अहिल्या मातेची कुशाग्र बुद्धी परखली आणि जाणलं 8 वर्षाच्या चिमुकल्या पोरीमध्ये एवढी दूरदृष्टी असू शकते, हीच माझी सून आहे मनातल्या मनात म्हणले, आणि आपल्या खंडेरावची वधू करून घेऊ हिला. आणि मग गावात माहिती काढली, ही कोणाची मुलगी आहे. सांगितलं मानकोजी पाटील शिंदेची मुलगी आहे, ते गावचे पाटील आहे. पाटील म्हणजे मराठा पाटील का नाही, ते धनगर पाटील आहेत. हाही फार मोठा पवाडा आहे, माफ करा, 1 घंट्याचा पवाडा मी कीर्तनात म्हटलेलो आहे, इथे म्हणायला वेळ नाही. आणि मग मानकोजी पाटील शिंदे सोबत लग्नाची बोलचाल केली, सगळं ठरलं, मानकोजी पाटलांनाही ते पटलं आणि सांगितलं हिला आमची सून आम्हाला करायची इच्छा आहे. मल्हारराव होळकरांना मागणी घातली आणि अहिल्या होळकर मातोश्रीचा विवाह वयाच्या 8व्या वर्षी मल्हारराव होळकरांचे सुपुत्र खंडेराव होळकरांशी झाला. खंडेराव होळकरांचं वय 12 वर्षाचं. किती? 12 वर्षाचं. अहिल्या होळकर मातोश्रीचं जे वय होतं ते 8 वर्षाचं होतं. पुण्याच्या शनिवारवाड्यामध्ये लग्न सोहळा, तो विवाह संपन्न होत असताना धर्मवीर संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू उपस्थित राहिले आणि मग तो विवाह संपन्न झाला. विवाह संपन्न झाल्यानंतर अहिल्या होळकर मातोश्री, मल्हाररावांचा इतका विश्वास होता अहिल्या होळकर मातोश्रीवर, पुढचं भवितव्य त्यांनी जाणलं होतं. मल्हारराव होळकरांचे सुपुत्र खंडेराव होळकर हे शूरवीर होते, परंतु वास्तविक पाहता घरच्या कामांमध्ये ते जास्ती लक्ष देत नव्हते. अहिल्याबाई होळकरांचं वय वाढत गेलं आणि मल्हारराव होळकर त्यांना एक एक गोष्ट शिकवू लागले. सगळ्यात अगोदर सासरेबुवा मल्हारराव होळकरांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना एक आपण म्हणतो ना साईन लँग्वेज जुन्या काळात असायची, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही जर का इतिहास नीट वाचला असेल तर छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप यांना सगळ्या भाषेचं ज्ञान असायचं. एक कागद असायचा, त्या कागदावर काहीच लिहिलेलं नसायचं आणि तो कागद जो आहे ना कोरा कागद, जेव्हा दिवाच्या ज्योतीवर धरल्या जायचं तर सणासण अक्षर दिसायचे. याला साईन लँग्वेज असं म्हणतात. त्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या या ग्रंथामध्ये मोडी मराठी म्हणलंय. काय मोडी मराठी? मराठीच, पण त्या मराठीचं रेग्युलर भाषेपेक्षा त्याचे काही रस्व दीर्घ काना मात्रा असे मोडलेले असायचे आणि ती मोडी भाषा त्या काळामध्ये गरजेची असायची. ती मोडी भाषा, मराठीची मोडी भाषा सरदार मल्हारराव होळकरांना आपल्या सुनबाईला शिकवली, गणिताचं ज्ञान दिलं, युद्धकलेमध्ये निपुण केला, समाजकारण शिकवलं, राजकारण शिकवलं. एवढंच नाही तर दांडपट्टा चालवणे, भालाफेक, तलवारबाजी, घोडस्वारी. आपल्यासारखं बसलं तर पडून घेईन भाऊ. त्या काळामध्ये माऊल्यांना शिकूच देत नव्हते. त्या काळामध्ये माऊल्यांना शिकूच देत नव्हते. किती इतिहास सांगावं मला असं वाटतं सकाळच्या 4 वाजेपर्यंत सुद्धा माझं संपायचं नाही, इतकं निष्ठा आहे माझी या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या चरित्रावर. वय वाढत गेला, वय वाढत गेला, वय वाढत गेला. 27-28 वर्षाचं वय लग्नाच्या नंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकराच्या इथं आनंदाचे नगाडे बाजू लागले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना पुत्र झाला 1745. मालेराजे पुत्राचं नाव ठेवलं मालेराव.
1748 मध्ये पुत्राचा जन्म झाल्यावर 3 वर्षांना एका सुंदर मुलीला जन्म दिला, तिचं नाव ठेवलं मुक्ताबाई. आणि मग मालेरावाचा जन्म झाल्यावर, मुक्ताबाईचा जन्म झाल्यानंतर मुलं वाढू लागले, खेळू लागले, बागडू लागले. 1754 ला राजस्थानमध्ये भरतपूर नावाच्या जिल्ह्यामध्ये कुंभेरी नावाचं गाव होतं. त्या कुंभेरी नावाच्या गावामध्ये होळकर युद्धासाठी गेले. शूरवीर होते अर्थात होळकर. त्या युद्धामध्ये धारातीर्थी पडले. होळकरांचं निधन झालं. हे ऐकून मातोश्रीला धक्का लागला. कमी वयामध्ये मातोश्रींना वैधव्याला सामोरं जावं लागलं. त्या काळामध्ये एक प्रघात होता आपल्याकडे, नवरा गेला की बाईला सती जावं लागायचं, समाज त्रास द्यायचा. अहिल्या होळकर मातोश्रीच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. कमी वयामध्ये वैधव्याला सामोरं जावं लागलं. पतीचं प्रेत पाहिलं, रडू लागल्या. सती जाण्याचा निश्चय केला. सती जायला निघाल्या. सासऱ्यानं रोखलं, नाही मुली थांब, तू सती जाऊ नको. का? तू जर का सती चालल्या गेली तर तुझे मुलं लहान आले आहेत, मीही किती दिवस जगतो सांगता येत नाही, पुढे आपल्या राज्याचं काय होणार, तुलाच हे राज्य चालवायचं आहे. विनाकारण म्हणून काय मी तुला एवढं शिक्षण दिलं आणि तू जर का सती जाशील तर काय उपयोग होईल त्या शिक्षणाचा? पिता आज्ञा श्रेष्ठ आहे हे जाणून अहिल्या होळकर मातोश्रीना सती जाण्याचं टाळलं. आणि सती त्या गेल्याच नाही, परंतु त्या काळामध्ये ज्या माऊल्या सती जायच्या त्या माऊल्यांना सुद्धा त्यांनी सती जाऊ दिलं नाही. का? महाभारताचे आणि रामायणाचे दाखले दिले साहेब, महाभारताचे आणि रामायणाचे दाखले दिले की सती जाण्याला कुठलाही शास्त्रीय आधार नाही, शास्त्रीय पुरावा नाही. तुम्हाला माहिती आहे सती का जायचे? खरं कारण माहिती आहे? सांगू का? खरं कारण हे होतं, बाबर आया, बाबर का बेटा हुमायूं आया, हुमायूं का बेटा अकबर बादशाह आया, उसका बेटा सलीम जहांगीर आया, उसका बेटा शाहजहां आया, और इन सबका हरामी बेटा औरंगजेब आया, जिसने हमारे छत्रपति संभाजी महाराज को बड़े ही बेरहमी से मारा. ये सभी हरामी बाहर देश से हमारे भारत की इस पवित्र धरती पर आए थे. एक हरामी ने तो भगवान राम का अस्तित्व ही मिटा दिया था, एक हरामी ने तो अपने बाप को ही जहर दिया था, एक हरामी राजा औरंगजेब खुद को राजा वो बन सके इसलिए अपने ही भाई भतीजे अपने परिवार के 36 लोगों के उसने बड़े बेरहमी से कत्ल कर दिए थे. ऐसे इन हरामियों का, दुष्टों का इतिहास. ये हमारी माता बहनों को बहुत तकलीफ दिया करते थे. बंधु, हे जे मुघल आले, हे जे सगळे बाहेर देशातून आपल्या भारताच्या पवित्र भूमीवर आले होते, हे सगळे आपल्या हिंदूंच्या आई बहिणींची आबरू लुटायचे. अफजल खानानं छत्रपती शिवाजी महाराजाला धरायला जेव्हा अफजल खान आला ना, तेव्हा त्यानं पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती पुजाऱ्यांना त्याला फोडू दिली नाही, म्हणून त्या क्रोधाच्या आवेशामध्ये आपल्या हिंदूंच्या आई बहिणीची नागडी धिंड काढली होती पंढरपुरामध्ये. इतिहास वाचा, आपल्या लक्षात येईल. इंग्रज आले, इंग्रज आपल्या मायमावल्यांना खेळणं समजायचे, दिवसा ढवळ्या उचलून न्यायचे आणि त्यांची आबरू लुटायचे. आणि म्हणून पती मरण पावल्यानंतर त्या पत्नीच्या शिलाचं रक्षण व्हावं, तिचं पातिव्रत्य साबूत राहावं, म्हणून आमच्या माता माऊल्या सती जायच्या. हे त्याचं खरं कारण आहे. अहिल्याबाई होळकर मातोश्रीनं समजून सांगितलं, लोकांचा गैरसमज दूर केला की शास्त्रानं सांगितलं नाही सती जा, तुमची इच्छा नसेल तर जाऊ नका, परंतु वैधव्य पाळणं महाकठीण आहे. जी बाई विधवा असायची तिला कधीच कोणाला चेहरा दाखवता येत नसायचा, त्याला पडदा प्रथा असं म्हटलंय इतिहासामध्ये अहिल्यादेवी होळकरांच्या. परंतु अहिल्यादेवी होळकरांना कधीही आपल्या जीवनामध्ये पडदा प्रथा पाळली नाही. लक्षात आलं का? पडदा प्रथा म्हणजे कोणी माणूस आला का त्याला तोंडच दाखवायचं नाही, असं पडद्याच्या पाठीमागं बाईनं उभं राहायचं आणि मग त्याला बोलायचं. अहिल्याबाई होळकरांना याचं उच्चाटन केलं समोर. जेवढा अधिकार माणसाला आहे तेवढाच अधिकार बाईला असला पाहिजे. आपण म्हणतो ना महिलाचा हक्क, ते झालं ना आता काहीतरी 50-50 बरोबरीत आहे म्हटलं बुवा, सगळं काम बरोबर येतं, मग त्याच्यातच काऊन मागा आमच्या माऊल्या. पडदा प्रथा कधी पाळली नाही त्यांनी. रोज दरबार भरवायचे अहिल्यादेवी होळकर मातोश्री आणि लोकांचे सुखदुःख जाणून घ्यायचे, त्यांना मदत करायचे. ज्या स्त्रीचा पती मरण पावायचा, ज्या स्त्रीचा पतीची मृत्यू व्हायची आणि तिच्या नवऱ्यानं जीवनभर कमवलेलं जे काही धनद्रव्य असायचं ते धनद्रव्य त्या बाईला जवळ ठेवण्याचा अधिकार नव्हता बरं का, नीट ऐका, अहिल्यादेवी होळकरांच्या आधी. परंतु अहिल्याबाई होळकरानं ज्या बाईचा नवरा मरण पावला आहे, जिवंतपणी जे त्याने जेवढं धन कमवलं आहे ते जे धन आहे ते धन त्या विधवा बाईकडेच ठेवण्याची व्यवस्था केली. बरेच कायदे अहिल्यादेवी होळकरांना बदलले, चांगले कायदे केले, जे खराब होते ते खराब नाही म्हणणार, त्या त्या वेळेस त्यांच्या अगोदर ते होते. आणखीन एक कायदा होता अहिल्यादेवी होळकरांच्या राज्यामध्ये त्यांच्या आधी, की विधवा बाईला मूल दत्तक घेण्याचा अधिकार नव्हता. काय नव्हता? विधवा बाईला मूल दत्तक घेण्याचा अधिकार नव्हता. तो अधिकारही त्यांनी प्राप्त करून दिला की या माझ्या माळवा प्रांतामध्ये, मध्य प्रदेशमध्ये, इंदूर नगरामध्ये, नंतर तर राजधानी महेश्वर नावाच्या नगरामध्ये नर्मदा तीरावर हरवली काही कारणास्तव.
या माळवा प्रांतामध्ये, या महेश्वरामध्ये, या इंदूर नगरामध्ये कोणत्याही विधवा स्त्रीला दत्तक पुत्र घेण्याचा अधिकार आहे. एक दिवस अहिल्यादेवी होळकरांच्या राज्यामध्ये एक विधवा स्त्री पुत्र दत्तक घ्यायला गेली. त्याच्याकरता पत्रव्यवहार होत असे आणि शासकीय म्हणजे राजकीय राज आदेश असलेल्या पत्रावर ती कट्यार आणि शिक्का जी आहे ना ते मारून दिल्या जाई. त्याच्याकरता काही मंत्री नेमलेले होते बरं का. तर एका मंत्र्यानं त्या विधवा स्त्रीला पुत्र दत्तक देण्यास मना केली. तुला पुत्र दत्तक घेता येईल, पण दत्तक जर का पुत्र घ्यायचा असेल तर त्याच्याकरता तुला मला पैसे द्यावे लागेल, म्हणजे लाच द्यावी लागेल. आणि त्या बाईकडे पैसे नव्हते म्हणून ती बाई रडू लागली. ही गोष्ट अहिल्यादेवी होळकरांना कळाली, म्हणून मातोश्री अहिल्यादेवी होळकरांना त्या मंत्र्याचा बंदोबस्त तर केलाच केला. नोहे नोहे ज्या बाईला पुत्र दत्तक घ्यायचा होता त्या बाईला दत्तक पुत्र देण्याचा कार्यक्रम स्वतः आयोजित केला आणि त्या बाईची या ठिकाणी तिला सन्मान पारितोषिक आदी आदी दिलं. असा दूर दृष्टिकोन असलेल्या आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मातोश्री.